कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्ससह गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मार्च पेड इन एप्रिल या महिन्याच्या वेतनाबाबत आनंदाची अपडेट समोर येत आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाचं एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचं महत्त्वपूर्ण असं हे पत्र आहे. प्रति माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय: रमजान ईद सण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त माहे मार्च दोन हजार चोवीसचा वेतन सणापूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत आदेश संबंधित विभागांना त्वरित निर्गमित करण्याबाबत. याला काही संदर्भ सुद्धा देण्यात आलेले आहे. महोदय, उपरोक्त विषय संदर्भातील निवेदन कृपया अवलोकन व्हावे. सदर विषयांकित प्रकरणे निवेदनामध्ये नमूद केलेल्या मागणीच्या अनुषंगाने तसेच आगामी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माहे मार्च दोन हजार चोवीसचे वेतन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याबाबत यथानियम कार्यवाही करावी व संबंधितांना कळविण्यात यावे ही विनंती. प्रशासन अधिकारी, शिक्षण आयुक्तालय, पुणे यांचं महत्त्वपूर्ण असं हे पत्र आहे.